या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B12 Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259 8087.
यांचा आपल्या गल्लीत आगमन झालेलं आहे काय, आणि आपल्याला न मागता रस्ते झालेले आहेत, न मागता दिवाबत्ती झालेला आहे. आतापर्यंत कोण म्हणले नसेल, पण आम्ही बापू तुमचे ऋणी आहात आम्ही, कारण आज 40 वर्षामध्ये जे काम झालं नव्हतं हे 2 वर्षामध्ये काम झालेलं आहे. काय आणि ह्या पुढं पण आम्हाला कोणती अपेक्षा नाही. काय राहिलेलं काम पूर्ण व्हायला पाहिजे आणि वेळेवर आमचे जे अडचणी, आमचे काय अडचणी असे काय फार मोठे नाहीत, काय छोटे छोटे अडचणी असतात ते आम्ही पण सोडू शकतो. जिथं अडचणीला आम्हाला अडचण वाटते त्यावेळी आम्ही फक्त तुम्हाला एक कॉल करतो, फक्त रिसीव्ह करून तेवढा आमचा पाठपुरावा करा.
खिशात पैसे नसल्यावर आजार अंगावर काढतो ना आपण, दवाखान्यात जातो का आपण? नाही जात. पण खिशात 5 लाखाचं कार्ड आहे म्हणल्यावर कोणत्या बी चांगल्या दवाखान्यात जाऊन उपचार घेऊ शकतो. ही सोय सरकार करायला लागली आणि हे आपलं भाजपचं सरकार करायला लागलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, पहिलं म्हणजे माझी विनंती म्हणता येत नाही, तुम्ही सगळे करतायच, भाजपलाच करताय. तुमची श्रद्धा 100% रामावर आहे, बरोबर ना?
जय श्रीराम.
आपल्याला शेवटी आपली लोक एकसंघ करावे लागणार आहे, आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. आपल्या आपल्यात सुद्धा कुठेतरी विभाजन होऊ नये ह्याची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, ज्या ज्या कुणाच्या मनामध्ये शंका कुशंका असते त्याला सुद्धा सांगा, काय बी करा पण यावेळेस तुम्ही कमळालाच मतदान करा असं सांगा. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सांगण्यापेक्षा जे कोणी टाकत नाही त्याला सुद्धा तुम्ही सांगा, पटवून सांगा. बाकी जबाबदारी आपले सर्व कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत, मी पण तुमच्या बरोबर आहे. फोन उचलाचा आदेश दिला, माझ्या माहितीनुसार 100% मी फोन उचलतो. फक्त आता इथं बोलायला लागलो, यावेळेस जर फोन आला तर उचलत नाही, पण नंतर मिस कॉल बघून करतो. या उपरी माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यालाच विनंती आहे, मी दर सोमवारी कार्यालयात आहे.
శ్రీకాంత్ బిన మనం మూడు రస్తాలు కావాటిండే, మూడు రస్తాలు కాకుండా శ్రీకాంత్ ఏమన్నాడు, ఒకటే రస్తా చేశామనండి. అట్లా సర్కార్ మంజూరు చేయాలి. ఆ మూడు రస్తాలు చేసినాం మేము, శ్రీకాంత్ కోడి బట్టి అందరూ బట్టి ఆ మూడు చేసినాం. ఇది ఒక్కటైతే బాగుండే. మళ్ళీ బాపు ఏం చేసిండు, ఎక్కడికైనా మేము ఒక సామాన్యం చేస్తాను, బాపు మళ్ళీ మనకు 20 లక్షలు ఇచ్చిండు. ఈడికంచెలి అక్కడ రస్తా చేయమని ఇచ్చిండు. ఆ పని ఇప్పుడు చాలున్నది. ఇంకా రెండు రస్తాలు మనకి అవి వాళ్ళకు చెప్పిన మేము మళ్ళీ ఈ నివడేజ్ వచ్చినాక మీకు ఇదే సిమెంట్ కాంక్రీట్ ఏమవుతుంది చూడు, ఆ రెండు రస్తాలు వాళ్ళకు చెప్పిన మీవి అయితే ఏం లేదు, మన కుమారస్వామి నగర్ అంతా లైట్ అన్నీ అయితే ఫక్త మీ విషయం ఏమొచ్చింది నేను కులం పట్టిన డైనీ నీళ్ళు ఎట్లా వాలి ఇది అదే విషయం. ఇప్పుడు డైనీ నీళ్ళు ఎట్లా వాలి మన ఇప్పుడు మనం 40 ఏళ్ళు తీసినాం, ఇంకా మనకు ఒక
G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू. दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल 4 शर्ट 699 रुपये मध्ये, मेन्स 3 जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपये मध्ये, टी शर्ट 3 फक्त 499 रुपये मध्ये, लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज 3 कुर्ती फक्त 699 रुपयेमध्ये. लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर 3 शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपयेमध्ये. स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपयेमध्ये. लेडीजचे 3 लेगिन्स 399 रुपयेमध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695.